सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
क्रेडाई नाशिक मेट्रोकडून आयोजित नमः नाशिक प्रॉपर्टीचा महाकुंभ या गृह प्रदर्शनाला नाशिककरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. ठक्करडोम येथे भरवण्यात आलेल्या या प्रदर्शनात 3 दिवसातच 40पेक्षा अधिक फ्लॅट्स आणि 25पेक्षा जास्त प्लॉट्सचे स्पॉट बुकिंग झालेलं आहे. स्टॉल क्रमांक 16वर परफेक्ट बिल्डकॉन कंपनीच्या प्रकल्पांना विशेष गर्दी पाहायला मिळते. परफेक्ट बिल्डकॉन ही कंपनी नाशिकमध्ये गेल्या 25 वर्षांपासून कार्यरत आहे. पाथर्डी फाटा, अशोका मार्ग, कॉलेज रोड, गंगापूर रोड अशा प्राईम लोकेशनवर अनेक गृहप्रकल्प उभे करणारी ही कंपनी नाशिककरांसाठी विविध पर्याय उपलब्ध करून देते. स्टॉल क्रमांक 16वर नाशिककरांचा मोठा प्रतिसाद पाहायला मिळतोय. या संदर्भात परफेक्ट बिल्डकॉनचे अनिल आहेर यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी सांगितलंय की कंपनी गेल्या 25 वर्षांपासून नाशिककरांच्या सेवेत असून विविध ठिकाणी यशस्वी प्रकल्प उभारते आहे.
नमस्कार मित्रांनो, नाशिककरांच्या प्रेमाने, त्यांच्या आशीर्वादाने परफेक्ट बिल्डकॉन ही जी आमची कंपनी आहे, ही जवळपास 25 वर्षापासून नाशिककरांसाठी गृहप्रकल्प वेगवेगळे घेऊन येत आहे. तर आपल्याला सांगायला आणि आपल्याशी संवाद साधताना खूप आनंद होत आहे की आम्ही नाशिककरांसाठी पाथर्डी फाटा ह्या ठिकाणी साई सर्वम नावाचा आमचा प्रकल्प घेऊन आलेलो आहे. ह्या प्रकल्पामध्ये जवळपास 145 फ्लॅट्स आहेत, 45 शॉप्स आहेत आणि 35 पेक्षा जास्त ऑफिसेस या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देतात. त्याचप्रमाणे मित्रांनो, कॉलेज रोडच्या अतिशय महत्त्वाच्या ठिकाणी, अतिशय प्राईम लोकेशनवरती आम्ही सेंटारा नावाचा गृहप्रकल्प आणलेला आहे. त्या ठिकाणी एका फ्लोअरवरती एक फ्लॅट आहे, 5 बेडरूमचा हा प्रकल्प आहे, तोही अतिशय सुंदर आणि सुरेख आहे. त्याच पद्धतीने आम्ही मोतीवाला कॉलेजजवळ जवळपास 168 फ्लॅटचा गृहप्रकल्प साई संस्कृती नावाने पूर्ण केलेला आहे. त्यामध्ये सुद्धा नाशिककरांनी खूप चांगला प्रतिसाद दिला आणि आम्हाला आशीर्वाद दिलेत. मी पुन्हा नाशिककरांना ह्या ठिकाणी विनंती करेल की तुम्ही आमच्या स्टॉल क्रमांक 16ला व्हिजिट करावी आणि आमचे जे काही गृह प्रकल्प आहे, साई सर्वम असेल, सेंटारा असेल, साई संस्कृती असेल, या ठिकाणी आपल्याला फ्लॅट्स, शोरूम्स, शॉप्स, ऑफिसेस याचं स्वप्न आपलं नक्कीच पूर्ण होईल आणि आपल्याला आपल्या मनातील घर या ठिकाणी मिळेल यात मला शंका नाही.
या एक्झिबिशनला आलेल्या नागरिकांनी देखील या गृहप्रदर्शनाला उत्तम प्रतिसाद दिलाय. नाशिकमध्ये मोठे पोटेन्शियल असून परफेक्ट बिल्डकॉनचे प्रकल्प आकर्षक असल्याचं मत एका ग्राहकानं व्यक्त केलंय.
त्या एक्झिबिशनला आलो आम्ही. खूप सुंदर अशी मांडणी केलेली आहे सर्व बिल्डर्सने. नाशिकला खूप पोटेन्शियल आहे आणि साई संस्कृती परफेक्ट बिल्डकॉनला आम्ही व्हिजिट केली तर त्यांचे खूप सुंदर सुंदर प्रोजेक्ट चालू केलेले आहेत त्यांनी. तर एकदा जरूर सर्वांनी व्हिजिट द्यावी क्रेडाईच्या एक्झिबिशनला, अशी मी सर्वांना विनंती करतो.
तर आणखी एका ग्राहकानं या एक्स्पोचं विशेष कौतुक केलंय. क्रेडाईचा प्रॉपर्टी महाकुंभ दरवर्षी उंची गाठतोय. वेगवेगळे प्रीमियम प्रोजेक्ट्स पाहायला मिळत आहे आणि स्वप्नातील घराची पूर्तता इथून होईल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे.
हॅलो, नमस्कार. क्रेडाईच्या महाकुंभ मेळा ह्या एक्सपोला आज आम्ही व्हिजिट केली. अतिशय सुंदर असा हा एक्सपो आहे आणि मला क्रेडाई आणि सर्व सर्व त्यांच्या टीमचं मला कौतुक करावं असं वाटतं की एव्हरी इयर हे जे लेवल ते एक एक लेवल अप घेऊन जात आहेत आणि एक सुंदर असा हा त्यांनी आज एक्सपो घेतलेला आहे, जिथे वेगवेगळे प्रोजेक्ट्स अवेलेबल आहेत लोकांकरता त्यांच्या गरजेनुसार. प्रीमियम प्रोजेक्ट, सेमी प्रीमियम असे सर्व प्रोजेक्ट्स अवेलेबल आहेत. सो मी प्रत्येक नाशिककराला आवर्जून विनंती करतो की they must visit this expo and त्यांच्या स्वप्नातलं घर त्यांनी घराची पूर्ती करावी ही विनंती करतो. Thank you so much. Thank you.
CREDAI Nashik मेट्रोकडून आयोजित या महाकुंभ प्रदर्शनामध्ये नाशिककरांना घर, शॉप्स आणि ऑफिसेससाठी प्रचंड पर्याय उपलब्ध झालेत. नाशिककरांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे या प्रॉपर्टी महाकुंभाची यंदाची आवृत्ती खऱ्या अर्थानं यशस्वी ठरली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.